दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ एका अभूतपूर्व अद्भुत घटनेनं प्रतापगडाच्या पायथ्याशी उभारलेला शामियाना थरारला. हिंदवी स्वराज्याच्या संस्थापकाला नेस्तनाबूत करण्याचा विडा उचलणाऱ्या धिप्पाड कपटी अफजल खानाचा प्रचंड देह धाराशायी झाला. आमच्या राजांना संपवण्याची भाषा करणारा अफजल खानाचा कोथळा महाराजांनी वाघ नखांनी बाहेर काढला. खान कोसळला. प्रतापगड एका ऐतिहासिक घटनेचा साक्षीदार ठरला. राजांच्या जय जयकारानं अवघा सह्याद्री निनादला. हिंदवी स्वराज्य संपवण्याची भाषा करणाऱ्या अफजल खानाचा महाराजांनी याच स्वराज्यात वध केला. मराठी माणसाची अस्मिता, आमच्या राजाच्या शौर्याचं प्रतीक, तमाम शिवभक्तांची प्रेरणा आणि हा शिवप्रताप घडवणारं शस्त्र होतं वाघ. शिवप्रताप वचनपूर्ती. अशी ही ऐतिहासिक शौर्याची साक्ष देणारी वाघनख दूर विदेशात संग्रहालयात असणं तमाम महाराष्ट्रासाठी अस्वस्थ करणारी बाब होती. महाराष्ट्राचे वन, सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवारांना ही गोष्ट सलत होती. काहीही करून हा अमूल्य ठेवा परत आणायचाच हा निश्चय सुधीर मुनगंटीवार यांनी केला आणि सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रयत्न सुरू केले. हे काम सोपं निश्चितच नव्हते, परंतु विश्वास ठाम होता. लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयाशी झालेल्या पत्र व्यवहाराला यश मिळालं. एक ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला मुंबई विमानतळ मार्गावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सुधीर मुनगंटीवार यांनी पुष्पहार अर्पण करून वंदन केले. महाराजांची वाघनख परत आणण्याची मोहीम फत्ते व्हावी यासाठी महाराजांचे आशीर्वाद घेतले. लेझिम, ढोल ताशा पथकांच्या जल्लोषात वातावरण शिवमय झाले होते. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणेनं अवघा परिसर दुमदुमून गेला.
शिवराज्याचे स्वप्न पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात साकार होत आहे. प्रजेचं हित हेच प्राधान्य असणारा प्रमुख देशाला लाभलाय. त्यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार नव महाराष्ट्र घडवण्यासाठी प्रयत्नरत आहेत. शिवराय हेच सरकारची प्रेरणा आहे. महाराजांच्या कर्तृत्व नेतृत्वानं घडलेला महाराष्ट्र प्रगती पथावर नेण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. हा विश्वास उपस्थितांनी संबोधित करताना माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला.
शिवभक्तांनी इच्छा व्यक्त केली की आपले वाघनख ज्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय पराक्रमाने दगाफटका करणाऱ्या अफजल खानाचा वध केला, त्याचा पुतळा बाहेर काढला, त्या अत्याचारी व्यभिचारी चक्काचूर करण्याचं काम ज्या वाघनखांनी केलं ते वाघनख आणावेत असा इच्छा शिवभक्तांनी प्रकट केली. आणि मग विभागाने त्याचा अभ्यास केला, काही संशोधकांची मदत घेतली, आर्कॉलॉजी विभागाची मदत घेतली, कॉन्सुलेट जनरल जे ब्रिटनचे आहे त्यांच्यासोबत एक मीटिंग केली, त्यांना आवाहन केलं आणि आज त्याबद्दलचा एमओयू तीन तारखेला चार साडेचार वाजता त्या ठिकाणी करण्याचा निर्णय केला. मी तमाम मुंबईतील या सर्व शिवभक्तांना धन्यवाद देतो.
अशी सकारात्मक ऊर्जा घेत महाराष्ट्र वन सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार लंडनला व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयाशी सामंजस्य करार करायला रवाना झाले. भारतीय जीवन मूल्यांच्या आदर्शांपैकी महत्त्वपूर्ण वंदनीय म्हणजे महात्मा गांधी. दोन ऑक्टोबर या गांधी जयंती दिनी लंडन येथे आदरांजली वाहण्याचा योग घडून आला. लंडन भेटीत लंडनच्या अवॉस्टिक चौकातील महात्मा गांधीच्या पुतळ्याला सुधीर मुनगंटीवार यांनी आदरांजली वाहिली. तसेच स्वतंत्र भारताचे द्वितीय पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय लाल बहादूर शास्त्री यांनाही त्यांच्या जयंतीनिमित्त भावांजली अर्पण केली.
आप सभी का दर्शन इस जयंती के उपलक्ष्य में लेते हुए मुझे भी इस बात का अभिमान है कि महात्मा गांधी जी हमारे और आपके हैं. मुझे पांच वर्ष महात्मा गांधी जी के उस पवित्र भूमि की सेवा करने की संधि मिली और मैं ये अभिमान से कह सकता हूं कि मैंने विश्व का सबसे बड़ा चरखा अगर कहीं बनाया तो वो वर्धा में बनाने का सौभाग्य मुझे प्राप्त हुआ. शास्त्री जी की भी जयंती है, हमारे वो पूर्व प्रधानमंत्री भी रहे, जय जवान जय किसान का मंत्र देते हुए हमारे देश को आगे बढ़ाने में बहुत महत्वपूर्ण योगदान दिया. मैं उनको भी अभिवादन करता हूं.
आणि अखेर तो दिवस उजाडला ज्यासाठी केला होता अट्टाहास. लंडन स्थित शिवभक्तांनी माननीय मंत्री महोदयांचे उल्हासानं स्वागत केले. शिवरायांची वाघनखे या महाराष्ट्रात परत येतायत या भावनेनं विदेशी भूमीवर स्थायिक असलेल्या तमाम मराठी मंडळींचा ऊर आनंदानं भरून आला होता. माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला भेट दिली. संग्रहालयातील प्रत्येक वस्तूचे अवलोकन केले, त्याबद्दल माहिती जाणून घेतली, त्यासाठी विशेष वेळ दिला. इतिहासाची इतकी आवड आणि सखोल ज्ञान असलेले, ऐतिहासिक वारसा जपण्याची तळमळ असलेले सांस्कृतिक कार्य मंत्री आपल्यास लाभणं हे आपलं भाग्यच. लंडनची ही भेट ऐतिहासिक ठरली. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमचे संचालक आणि माननीय मंत्री महोदयांची वार्तालाप भेट झाली. नव्या भारताचे शिल्पकार आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्यावर सुधीर मुनगंटीवार यांनी लिहिलेले आर्किटेक्ट ऑफ न्यू इंडिया हे पुस्तक मंत्री महोदयांनी त्यांना भेट रूपात दिले. या निमित्तानं झालेल्या चर्चेत महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून उपस्थित होते. या औपचारिक भेटीनंतर तो महत्त्वपूर्ण क्षण आला. शिवरायांची ऐतिहासिक वाघनख महाराष्ट्रात परत आणण्याच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. लंडनचं व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभागातर्फे संबंधित अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या होताच अतुलनीय पराक्रमाची साक्ष देणारी, मराठी माणसाच्या रक्ताच्या थेंबात शौर्य भावना जागृत करणारी, स्वदेश हित रक्षणार्थ प्राणपणाला लावायची प्रेरणा देणारी वाघनख तीन वर्षांसाठी महाराष्ट्राच्या भूमीत, शिवरायांच्या भूमीत आणण्याची स्वप्नपूर्ती झाली. मराठी मुलूख धन्य झाला. वरवर बघता हे सहज शक्य झालं असावं असं वाटतं, परंतु ह्या स्वप्नपूर्तीचा प्रवास अतिशय अवघड होता. शिवरायांच्या अस्तित्वात असलेला प्रत्येक ठेवा, प्रत्येक आठवण आहे तशीच जपण्याचा प्रण सांस्कृतिक कार्य विभागानं घेतला. त्यासाठी शक्य ते सगळ्या प्रयत्नांची कमतरता ठेवायची नाही हा निश्चय झाला.
याची सुरुवात झाली प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या अफजल खानाच्या कबरीजवळ अतिक्रमण हटवण्यापासून. सरकार स्थापनेनंतर जलद निर्णय घेत वन विभागामार्फत हे अतिक्रमण हटवले गेले. शिवरायांच्या महाराष्ट्रात अराजकता, नियमबाह्य वागणं खपवून घेतलंच जाणार नाही याची ती सुरुवात ठरली. आता लक्ष होतं वाघनख. माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी वाघनख परत आणण्याच्या कामात स्वतःला झोकून दिलं. अतिशय धडाडीनं त्यांनी पाठपुरावा केला. प्रत्येक मंचावर ते वाघनख परत आणण्याचा मनसुबा बोलून दाखवत. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनीही सुधीर मुनगंटीवार यांच्या या प्रयत्नांना सर्वतोपरी सहकार्य केलं. ब्रिटनच्या प्रतिनिधीशी बैठक, ब्रिटनच्या सांस्कृतिक मंत्र्यांना पत्र, भारतीय दूतावास उच्चायुक्तांशी पत्रव्यवहार, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय संचालकांशी पत्रव्यवहार अशा वळणानं अंतिम लक्ष्याच्या निकट पोहोचण्याचं यश प्राप्त झालं. ब्रिटन सरकारनं तीन वर्ष वाघनख भारतात पाठवायला शासकीय वस्तू संग्रहालयात ठेवण्यास परवानगी दिली. हा विजयोत्सवाचा क्षण ठरला. त्यानुरूप सुधीर मुनगंटीवार यांनी ब्रिटन दौऱ्यावर जाऊन व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयाशी सामंजस्य करार करून वाघनख परत आणण्याचा पराक्रम साधला. सामंजस्य कराराची प्रत घेऊन आलेल्या सुधीर मुनगंटीवारांचे स्थानिक मराठी मंडळींनी ढोल ताशे झांजांच्या नादात स्वागत केले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा आनंद महाराजांच्या पराक्रमाचे साक्ष देणारा होता. सगळ्यांनीच सुधीर मुनगंटीवारांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांचे कौतुक करत त्यांना उभे राहून टाळ्यांच्या गजरात अभिवादन केले. लंडन स्थित शिवभक्त पारंपरिक वेशभूषेत उपस्थित होते. प्रत्येक जण तो क्षण हृदयात जपून ठेवायला आतुर होता. या प्रसंगी शिवरायांचा जन्म, अफजल खान वधापर्यंतचा शिवरायांच्या जीवनातील प्रसंग नृत्य, गीत, नाट्यविष्कारातून अतिशय प्रभावीपणे सादर करण्यात आले.
आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ. <laughs>
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा वार फुका गेला, खान यडपडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा केला, वाघेनं खाचा मारा केला.
लंडनमध्ये जणू शिवसृष्टी अवतरली.
माननीय सुधीर मुनगंटीवार यांचा सगळ्यांच्या वतीनं सन्मान चिन्ह शाल देऊन सत्कार करण्यात आला. माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी उपस्थित लंडन निवासी या मराठी मंडळींशी संवाद साधला, ज्यांच्या जल्लोषाचे उत्साहाचे कौतुक केले.
आज लंडनमध्ये जेव्हा मी तुमचा कार्यक्रम बघत होतो, सांस्कृतिक विभागाचा मंत्री म्हणून कार्यक्रमामध्ये सहभागी झालेल्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी व्यावसायिक कलाकार सुद्धा हेवा करतील या पद्धतीची कलाकृती या ठिकाणी सादर केली. मी इथं असणाऱ्या सर्व मराठी आदरणीय सन्माननीय लंडनवासी नागरिक बंधू भगिनींचं अभिनंदन करतो.
लंडनमध्ये शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यास महाराष्ट्र शासन संपूर्ण सहकार्य करेल हे आश्वासन दिले.
मला जेव्हा सूचना केली की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सुंदर स्टॅच्यू उभा करावा, मी सांगितलं की बिलकुल केलं पाहिजे, त्यासाठी महाराष्ट्र सरकार पूर्ण शक्तीने तुमच्या पाठीशी उभं आहे.
लंडनमध्ये शिवरायांच्या पुतळ्याचा संकल्प ही ऐतिहासिक घटनाच म्हणावी लागेल. भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे लंडनच्या किंग्ज हेन्नी मार्गावरील निवासस्थान हे महाराष्ट्र सरकारतर्फे स्मारक म्हणून जतन केले जाते आहे. या ऐतिहासिक वास्तूला माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी भेट दिली. प्रत्येक तरुणानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवनातील प्रत्येक प्रसंगातून घटनेतून प्रेरणा घेत आपलं आयुष्य घडवावे असे मनोगत व्यक्त केले.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी एकोणीसशे वीस एकवीस ला याच इमारतीमध्ये ते विद्यार्थी म्हणून शिकण्यासाठी होते, ज्ञान प्राप्त करण्यासाठी होते. आणि मी वित्तमंत्री असताना माननीय देवेंद्रजी आणि समाज कल्याण मंत्री यांनी हा प्रस्ताव आणला होता की आपण याला स्मारक म्हणून हे निवासस्थान आपण महाराष्ट्र सरकारने विकत घेतलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की वित्तमंत्री म्हणून ती जी फाईल आहे, ती नस्ती आहे, त्या नस्तीवर मला सुद्धा सही करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं.
शिवरायांचा अनमोल ठेवा वाघ नखांबद्दल सामंजस्य कराराची यशस्वी कामगिरी पार पाडून सुधीर मुनगंटीवार थेट जपान दौऱ्यावर रवाना झाले.
भारत आणि जपान ही मित्रराष्ट्र या दोन्ही देशात सांस्कृतिक, पर्यटन आणि खाद्य संस्कृतीची देवाणघेवाण होत सौहार्द व मैत्रीभाव अधिक वृद्धिंगत व्हावा या भावनेने आयोजित इंडिया मेला कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभाला राज्याचे सांस्कृतिक मंत्री या नात्यानं सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. जपानच्या कोबे शहरात आयोजित इंडिया मेला कार्यक्रमात सुधीर मुनगंटीवारांनी उपस्थितांशी जपानी भाषेत संवाद साधला.
मिनासान कोनिचिवा कोबे इंदो मेला ए योकासु. कोनानी कोनी दे मिनासान आज आठसो मते इतादाकी माशिते माकोतो नी आरिगातो गोजाईमास.
महाराष्ट्रातील कलाकारांचे त्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल कौतुक केले.
यहाँ पर हमारे विभाग की ओर से सांस्कृतिक कलाओं का प्रदर्शन करते हुए मुझे तहे दिल से खुशी हो रही है. अगर कोई देश के इनिशियल सबसे नजदीक है तो I for India और जे फॉर जापान. तो हम यही चाहते हैं कि I for India और जे फॉर जापान आज इस इंडिया मेला के माध्यम से और आगे बढ़े. विश्व के शांति के लिए ये दोनों देश विश्व गौरव नरेंद्र मोदी, जननायक नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में हमारी दोस्ती वो भारत की फिल्म शोले के गीत जैसी हो, ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे.
जपानच्या राष्ट्र विकासाची जीवनरेखा असलेल्या निझोमी एकसष्ट या बुलेट ट्रेननं ओसाका ते हिरोशिमा असा सुधीर मुनगंटीवार यांनी प्रवास केला.
या जपानच्या प्रगतीमध्ये मोठं योगदान देणारे ट्रेन आहे. Time is money.
अणुबॉम्बनं उद्ध्वस्त झालेल्या हिरोशिमा शहरातील शांतता स्मारक संग्रहालयाला भेट दिली तेव्हा लोकांनी भोगलेल्या वेदनांची जाणीव झाली. हिरोशिमात अहिंसा आणि शांतीचे उपासक महात्मा गांधीजींचे स्मारक विश्वगौरव नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनात वीस मे दोन हजार तेवीस मध्ये उभारण्यात आले. त्या स्मारकाला सुधीर मुनगंटीवारांनी भेट देऊन महात्मा गांधीजींना आदरांजली वाहिली. भारतीय स्वातंत्र्य युद्धाचे शूर नायक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पाठीशी जपान देश भक्कमपणे उभा होता. नेताजींच्या कर्तृत्वावर आणि नेतृत्वावर जपानला भारतानं हा ऋणानुबंध सदैव जोपासला. नेताजींच्या अस्थी ठेवलेल्या जपानमधील रेंकोजी मंदिराला सुधीर मुनगंटीवारांनी भेट देऊन या महान वीरास नमन केले.
प्रतिकूल परिस्थितीत नेताजींनी दाखवलेल्या पराक्रमाच्या आठवणीनं सगळेच भारावून गेले. सुधीर मुनगंटीवार लंडन आणि जपानच्या दौऱ्याची यशस्वी सांगता झाली. शिवरायांची अनमोल वाघनखांची प्राप्ती नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या अस्थींच्या दर्शनानं शौर्य सामर्थ्य पराक्रमाच्या आदर्शांचा पुनश्च आठव हेच या दौऱ्याचं यश म्हणावं लागेल. वाघनखांचं महाराष्ट्रात पुन्हा आगमनानं सह्याद्रीचा कडेकपार नक्कीच आनंदून जाईल आणि त्याचबरोबर जनतेच्या जनतेसाठी असलेल्या राज्याची आणि स्वराष्ट्र रक्षणासाठी अखंड सावधान राहण्याची प्रेरणा निरंतर जागृत ठेवेल. हीच प्रेरणा पुनश्च एकदा शिवराज्य स्थापनेचा विश्वास अबाधित ठेवेल हे निश्चित. महाराजांच्या आदर्शावर चालणाऱ्या आणि महाराजांना आपले दैवत मानणाऱ्या माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी कसोशीनं धडाडीनं प्रयत्न करत वाघनख भारतात आणण्याची मोहीम फत्ते केली. वाघनख shivpratap vachanpurti.